आलं बघा एकदाच खचवायची. ह्या काही दगड येऊन पडलेत. आमच्या शेजाऱ्याला घर बनणार आहे, ते दगड येऊन पडलेत. आज काय वर टायमला सुद्धा थांबले नाही, कारण की मला खचवायची होती त्याच्यामुळं. तर त्यांचे दगड येऊन पडले तिथं. आणि ह्या का ते तिथं गोल गोल दिसते का तुम्हाला तिथं? आणि तिथं होते माझा खच्चं ट्रॅक्टर. आणि तिथनं पार माझ्या घरापर्यंत, घरात तिकडं तुम्हाला ढिगारा दिसत असेल, तिकडं नेऊन टाकायची होती. लइ फजीती झाली बाई. त्या त्या का ते गोल चक्र नाही का त्याच्यात त्याच्यात तिथं होती, तितक्या गवतात खच होती. आणि ते दगडाचा ढिगारा त्यांचा पडलाय. तर बांधणार जणू डबल मजली पत्राचं कसं होईन हो, डबल मजली पत्राचं बांधणार आहे जणू. ते म्हणले बाई येणार आहे आम्हाला बी शेजार. कोण म्हणतंय मी कष्ट नाही करीत, काम करीत जा बाई. आणि एक जण म्हणतंय तुम्ही काय करा, CCTV कॅमेराच लावा म्हणे. CCTV कॅमेराच लावून सगळं रेकॉर्ड करून टाकत जा म्हणे. माझ्या जर तेवढी हायसच असती का भावा, <laughs> तेवढं सुद्धा केलंच असतं माहिती का. पण तेवढी हायसच नाही आपल्याकडं, समजलं का? म्हणून असं आपल्या मोबाईलनेच होतंय होतंय तेवढंच बस झालं. लोकांना नाव ठेवण्याच्या आधी स्वतःच बघतच जा.